हॅलो गाईज, कसे आहेत तुम्ही? होप तुम्ही सगळे बरे असतील, स्वस्त असतील, मस्त असतील. Welcome back to my channel. तर गाईज, आज आहे 6 डिसेंबर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची पुण्यतिथी. तर ना म्हणजे आम्ही गेल्या वर्षीसुद्धा आमच्या इथे म्हणजे असं एक जागा आहे, तर तिथे ना गौतम बुद्धांचं पगोडा म्हणून जागा आहे. तर तिथे ना गौतम बुद्धांचं आहे ना म्हणजे खूप असे पेंटिंग वगैरे, म्हणजे खूप बघण्यासारखी जागा आहे. तुम्ही पण या कधी जर तुमचं येणं झालं तर. तर आम्ही आहे ना तिकडे म्हणजे तो स्टॉप आहे, तर तिथे ना असं पाणी बिणी वाटायचा कार्यक्रम, जसं आम्ही गणपतीमध्ये पण हे मागे केलं होतं, 6 डिसेंबरला पण मागे केलं होतं, तर तसंच आता ह्या वर्षी पण परत करतो आहे पाणी वाटायचा कार्यक्रम. तर आम्ही बघा, आम्ही सगळे निघालो आहे आणि बंटीताई गेली आहे, ती पाण्याच्या बाटल्या गेल्या, कारण गेल्या वेळी ना पहिलेच घराच्या इथेच आणून ठेवल्या होत्या आणि मग आम्हाला परत न्यावा लागल्या. एवढी मग दमून गेलो आपण, पोरं पण किती हे करतील. मग त्याच्यामुळे यावेळी तिला बोलली डायरेक्ट रिक्षाच तिकडे घेऊन या असं, कारण मग डायरेक्ट रिक्षा तिकडे घेऊन आली. मग कसं तिथं तिकडे उतरून तिकडेच 10 मिनटं आली ते पाण्याच्या बाटल्या. खरं तर ना ऊन होतं तेव्हाच थोडं वाटायला पाहिजे, पण जाऊ द्या, कामधंदे असतात, त्याच्यामुळे काय एवढं जमत नाही. तर त्याच्यामुळे आत्ताच आम्ही जातोय, जसं टाईम भेटला तसा. मग आता वाटणार आहे. ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, कारण आहे ना पाणी देणं हे खूप पुण्याचं काम आहे. कोणाला पाणी पाजणं हे खूपच पुण्याचं काम आहे.
आणि बाबासाहेबांनी तर आपल्याला पिण्यासाठी तलाव वगैरे केले.
आणि ना बघा बबली काय बोलते. तर बबली खूप चांगलं बोलली. तर मग आहे ना ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा आणि म्हणजे तो पुढचा कार्यक्रम कसा आहे ते बघायसाठी फक्त. तर गाईज, आम्ही आता ना ह्या जागेवर आलो आहे जिथे म्हणजे आम्ही पाणी वाटपचा कार्यक्रम करणार आहे. ते आमच्या घरापासून थोडंसंच अंतरावर आहे, म्हणजे मोजून 5 मिनटाच्या अंतरावर आहे. आणि खरं तर हा बस स्टॉप आहे, पण इथे जिथे मी तुम्हाला बोललेली पगोडा, तिकडे पण इथनंच बोट जाते. त्याच्यामुळे इथे ना म्हणजे आणि इथून ते स्टेशनपर्यंत बस फ्री असते 6 डिसेंबरला. तर त्याच्यामुळे ना इथे मग एवढी पब्लिक जमलेली आहे, कारण मेन रस्ता तर हाच आहे, इथूनच जायचा आहे. त्याच्यामुळे तर आम्ही आता इथे आलो. पण गेल्या वेळी आहे ना आम्ही लवकर आलेलो, त्याच्यामुळे ना टेबल वगैरे असं स्टेजसारखं होतं, तर काहीतरी आम्हाला सुविधा भेटून गेली होती. आणि यावेळी तर ना मला असं वाटतं पब्लिक पण खूप कमी झाली आहे आणि पब्लिक पण काही दिसत नाही आहे.
तर मग आता इथे टेम्पो आला आहे, तर ते भाऊ टेम्पो घेऊन आले. मग त्यांना त्या टेम्पोवाल्याला बिचारायला ना जागाच नव्हती टेम्पो लावायला. तर हे दिनेश भाऊ आहेत मेन, तर यांचा जास्त खर्च आहे या बाटल्यांमध्ये, कारण की मला ॲक्च्युली माहिती पण नाही आहे की यांचा किती खर्च आहे, पण यांचा जास्त आहे असं मला वाटतं. कारण आणि मी माझा तर एक रुपया पण नाही आहे, कारण मी पैसे दिले नाही आहेत, पण हे लोक म्हणजे ते माझ्याकडे दरवर्षी वाटायला देतात, त्याच्यामुळे मग मी वाटले आहेत. नाही तर माझे पैसे नाही, नाही तर तुम्हाला असं वाटणार की हिच्याकडे एवढे पैसे आहेत वगैरे, पण असं काहीही नाही आहे. यांचा जो खर्च आहे, तर टेम्पोवाला आहे बघा किती रागामध्ये बघून राहिला, कारण त्याला बिचारायला टेम्पो लावायला जागाच नव्हती त्याच्यामुळे. आणि पब्लिक पण आता यावेळी कसं थोडी संध्याकाळ होऊन गेलेली, 4 पण वाजून गेलेले, तर पब्लिक पण एवढी काही खास नाही नव्हती, पण ठीक आहे चला ना, बाटल्या तर संपल्या. मग इथे बबलीच्या हातामध्ये एक एक कॅन दिला, पूर्ण चौकोन होता तो, आणि तो मग तिला वाटायला सांगितलं. मग बबलीला आणि मलाच असे कामं करायला आम्हाला खूप आनंद भेटतो. तर मग बबली इथे वाटून राहिली. हा ब्लॉग आहे ना प्रेमने काढला आहे व्हिडिओ जो पण आहे, त्याच्यामुळे जसा पण वाकडा तिकडा व्हिडिओ जसा पण आहे तुम्ही प्लीज समजून घ्या. तरी बघा, हे बघा, तरी भरपूर पब्लिक आहे, असं नाही आहे की नाही आहे असं, खूप पब्लिक आहे इथे पण. तर आता आमच्या इथे एंट्री आणि मला ना म्हणजे ॲक्च्युली काही सुचतच नव्हतं की जागा कुठं भेटतच नव्हती. तर असं वाटत होतं की कुठे, कारण जेणेकरून म्हणजे जे जे आपले आपले, तर इथे ना वडापाव वाटायचा कार्यक्रम चालला होता. तर मी म्हटलं की इथे वडापाव, तर मी यांना विचारलं की ताई मी इथे तो बाटल्या आहेत पाण्याच्या ठेवू का, तर त्यांनी पण एकदम खुशीने बोलल्या की हो हो ठेवा तुम्ही, पाण्याच्या बाटल्या तुम्ही आणल्या आहेत का वाटायला, म्हटलं हो. तर ते बोलले हां हां ठेवा असं. आणि हे लोकं वडापाव वाटतायत. मग मी पाण्याच्या बाटल्या इथे ठेवून दिल्या, इथे यांना विचारलं आणि पाण्याच्या बाटल्या मी इथे ठेवल्या आणि इथेच आम्ही वाटायचा कार्यक्रम पाण्याच्या बाटलींचा करत होतो. कंटिन्यू म्हणजे कंटिन्यू तो हे करत होतो. प्रेमला मी सांगितलेलं की प्रेम ब्लॉक करायचं आहे, त्याच्यामुळे प्रेम असा व्हिडिओ काढतोय, पण प्रेम पूर्ण वाकडी तिकडे व्हिडिओ काढून राहिला होता. आणि पाण्याची बाटली तर म्हणजे इथे ना आम्ही इथे थोड्याफार वाटल्या आणि थोड्याफार दुसऱ्या जागेवर म्हणजे अपोजिट ज्या रोडला वाटल्या थोड्याफार, कारण म्हणजे तेव्हा इथे विचारलं नव्हतं ना, मग त्याच्यामुळे थोडेफार पहिले त्याच्या अगोदर सॉरी त्याच्या अगोदर अपोजिट रोडला वाटल्या होत्या. तर आम्ही ना इथे ते लोकं बोललेले की इथनं वडापाव घेतील, मग तुम्ही इथे बाटल्या द्या असं पाण्याच्या. मग त्याच्यामुळे तिथनं वडापाव जसं जसं घेत होते, सुरुवातीला तर एवढा गोंधळ झाला होता ना, मग आम्ही नंतर लाईनीत यायला सांगितलं त्यांना की लाईनीमध्ये या असं.
आणि मग प्रत्येकाला वडापाव जो घेऊन यायचा त्याला आम्ही इथे लाईनीमध्ये पाण्याच्या बाटल्या देत होतो. तर म्हणजे एक एक बॉक्स असे सगळे त्या बेंचच्या खाली ठेवले होते आणि थोडेफार म्हणजे एक एक दोन दोन बॉक्स वर काढून आम्ही तसं ह्या पाण्याच्या बाटल्या वाटत होतो. मी होती, बबली होता, प्रेम होता आणि छोटी काय आली नव्हती. छोटी आणि बंटीताई नव्हती आली. ते लोक मार्केटातच गेलेले, बाटल्या ठेवून निघून गेले ते. आणि आम्हीच दोघे होतो, बबली, छोटी, मी, प्रेम. आणि ते जे दिनेश भाऊ आहेत त्यांनी तर बाटल्या दिल्या आणि ते निघून गेले, कारण त्यांचं पण कामधंद्यावरती ते पण बिझी असतात, त्याच्यामुळे ते पण निघून गेले. आणि आम्ही इकडे होतो. आणि हे जे भाऊ आहेत बाजूचे, यांनी आम्हाला खूपच सपोर्ट केला होता, कारण म्हणजे सगळ्यांना लाईनीत उभं करणं, एक एक म्हणजे ना सगळे चार चार पाच पाच बाटल्या घेत होत्या बायका, कारण ते लोक पण लांबून आले होते. पण यांनी की प्रत्येकाला एक एक द्या, म्हणजे सगळ्या बाटल्या सगळ्यांना पुरतीन असं सांगितलं होतं आणि प्रत्येकाला एक एक द्या असं व्यवस्थित सांगितलेलं. आणि त्यांनी एकदम मस्त लाईनीमध्ये लोकांना बोलवलं, लाईनीत एकदम नियोजन केलं होतं सगळ्यांचं व्यवस्थितमध्ये. आणि व्यवस्थित म्हणजे एकदम की इथनं वडापाव घ्या आणि इथनं मग पाण्याची बाटली घ्या असं असं सांगितलं होतं. आणि माझ्या तर मनामध्ये एवढी खुशी वाटत होती ना की म्हणजे पाण्याच्या बाटल्या वाटून असं चांगलं वाटत होतं. मला खूप आवडतं असे कामं करायला, पण काय करणार, म्हणजे काही गोष्टीमध्ये मजबूर आहे. जर माझ्याकडे पण पैसा असता तर मी पण वाटलं असतं, पण तुम्हाला माझी परिस्थिती माहिती आहे कशी आहे असं, तर त्याच्यामुळे पण एक ज्यांनी पण जे ज्यांनी म्हणजे मला पण एवढं आता माहिती नाही की कोणी कोणी पैसे दिले किंवा नाही आहेत, पण माझ्या नजरेत हे जे दिनेश भाऊ आहेत, जे तुम्ही व्हिडिओमध्ये पहिले बघितले, त्यांनीच दिलेले आहेत. आणि बाकी पुढचं मला काही माहिती नाही. बाकी पण भरपूर जण म्हणजे 2-4 जणांनी दिले असतील, पण मला काही एवढी आयडिया नाही. या भाऊने बघा प्लास्टिक घेतलं, मस्त डस्टबिनमध्ये टाकून दिलं. आणि ना डस्टबिनमध्ये टाकल्या म्हणजे कचरावाल्यांना आपला त्रास ते कचरावाल्यांना नको असं, त्याच्यामुळे त्यांनी खूप चांगलं केलं आणि आम्हाला खूपच हेल्प केली. त्यांच्याबद्दल तर मनापासून त्यांना thank you. आणि मी त्यांना तसं सांगणार पण नंतर नंतर बोलेन पण मी त्यांना, कारण ते ओळखीचेच आहेत. तर नंतर जर कधी दिसले तर thank you पण बोलणार असं. आणि माझी बबली, प्रेम बघा, प्रेम माझा व्हिडिओ काढतो आहे, तर प्रेम काय बरोबर व्हिडिओ प्रेमला काढता येत नाही. प्रेम असं वाकडी तिकडेच व्हिडिओ काढत राहतो, तर त्याच्यामुळे त्याने काय बरोबर व्हिडिओ काढलेली नाही आहे. तर व्हिडिओमध्ये तुम्ही पण थोडंसं समजून घ्या, थोडंफार काहीही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही थोडं समजून घ्या, कारण प्रेमला काय एवढं तो काढत नाही व्हिडिओ वगैरे बरोबर, तर त्याच्यामुळे. आणि मी हे काम करत होती त्याच्यामुळे मला काय व्हिडिओ काढता जमत नव्हता.
तर आता म्हणजे मोस्टली अर्ध्या बाटल्या तर संपलेल्याच आहेत. आणि तुम्ही बघितलं, पूर्ण रिक्षा भरली होती पाण्याच्या बाटल्यांनी, पूर्ण रिक्षा भरली होती. पण तरी म्हणजे संपून गेल्या, कारण की नाही का फ्रीमध्ये राहिलं तर मग कोण काय घेत नाही, सगळेच घेतात, अशी बात आहे. पण ते फ्रीमध्ये वाटायपेक्षा पण जो मनाला आनंद भेटतो ना तो वेगळाच असतो. भले पैसे आपले असो किंवा नसो, पण आनंद असतो तो तो वेगळाच असतो, अशी बात आहे. आणि इथे प्रेम आता शूट करून राहिलं आमचं, म्हणजे जे पण आहे मीच त्याला बोलली होती की ना हा म्हणजे आपल्याला ब्लॉक करू आपण असं, तर तो एक हे होऊन गेलं. आणि एवढ्या गरम होत होतं आणि आताचा असा ऋतू असतो ना हा, तर इथे तर थंडी आहेच नाही आमच्याकडे. तर 2 ते 3 दिवस थंडी पडली, नंतर थंडी पडलीच नाही. तर अजिबात म्हणजे गरमच होत होतं, थंडी नाही. तुम्हाला माहिती आहे, मुंबई म्हटलं तर 12 महिने गरमीच असते, थंडी तर इथे काय राहतच नाही, असं मला तरी वाटतं. बाकी तुम्हाला काय वाटतं ते नाही माहिती मला. काय वाटत असेल तर मला तसं तुम्ही कमेंटमध्ये कळवा. आणि आहे ना मग आम्ही इथे म्हणजे पाण्याच्या बाटल्यामध्ये द्यायमध्ये बिझी आहेत आणि यांचे तर वडापाव आता संपून गेलेत. त्यांनी परत मागवले होते, मग माहिती नाही मागवले तर मग आले का नाही, पण मी होती तेवढ्यात आले होते वाटतं. पण काय माहिती प्रेमने ते शूट केलं आहे का नाही केलं आहे ते एवढं काय माहिती नाही. आणि ब्लॉग पण मी काय एकदा चेक नाही केलं, डायरेक्ट बनवूनच टाकलं, असं केलं. आणि ह्या ताईंनी बघा आम्हाला पूर्ण बाटल्या वगैरे खालून उचलून दिल्या आणि खूपच आमची हेल्प केली या मावशींनी, ते पॅकेट वगैरे फोडून दिले. आणि गेल्या गेल्या वर्षी पण आहे ना असं आम्ही वाटल्या होत्या ना, पण त्या अपोजिट साईडला वाटल्या होत्या आणि ह्यावेळी या बाजूला वाटलेल्या आहेत. बबलीला इथे दोन दोन तीन तीन लोकं बाटल्या घेत होते. मग ते काय पिऊन पिले तर ठीक आहे, पण नाही पिले तर मग ते वेस्टच आहे ना, त्याच्यामुळे बबलीला बोलली.
गाईज, फायनली वाटून झालं.
फायनली आमच्या बाटल्या पूर्ण वाटून झाल्या गाईस. खूप आनंद वाटतोय मला, कारण ना पाण्याच्या बाटल्या पूर्ण वाटून झाल्या. आणि आम्ही हे बघा इथे थांब पिल्लू, इकडे ये जरा इथे.